सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान.
ए, नको मध्ये उठला तुझा चहा करायचा.
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा नवीन असताना तर.
आजचा लाईव्हचा मुद्दा.
भांडे घासून घ्या.
ए, बंद कर जाऊ दे.
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. नाही आता थोडं थांबते ना, बघते कोण येते का. जर कोण स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या.
ही पेटी काढून फेकली तर बारकीच पेटी घालायला ती घालतात.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि पटापट लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झालाय का कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी लवकर लवकर. चहा पाणी झालाय का सगळ्यांचा? युट्यूब फॅमिली स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
बारिश के टाइम उधर अच्छा लगेगा ना रे.
लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा पटापट,
टन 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 टन.
लाईक करा. लाईक केलं नसेल तर या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर. कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
भी कर लूं तो क्या देगा.
हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
तुझा नेटचा प्रॉब्लेम आहे का काय बरं?
काय चाललंय बाकी सगळ्यांचं? या लवकर, बरेच दिवस झाला आपला लाईव्ह बंद होता, काही कारणामुळं आपण लाईव्ह पण घेत नव्हतो, व्हिडिओ पण टाकत नव्हतो. तर आता आपला लाईव्ह चालू झालेला आहे. बालाजी भुतेकर हाय, बालाजी दादा हाय, स्वागत आहे तुमचं.
हे बघ, असं चालायला लागला तो, त्याच्यामुळं कोणी याय नाही वाटतं.
मग आता ते कसं होईल मग?
ठीक आहे, नेटचा प्रॉब्लेम दाखवतोय का?
हॅलो, आलो मी. बालाजी दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चहा पाणी झाला का तुमचा बालाजी दादा?
फोटो में ऐसा लगा नहीं होता है रे.
हो गया,
मी आलो की
हो गया।
मी आलो की कोण आहेत दादा हे? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
ये
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हॉटस्पॉट बंद केलंय का? कुठे राहते? मी मुंबईला आहे. मुंबईहून लाईव्ह चालू केलाय आपण. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
इधर लगा देगा।
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. काय झालं
ये कितने पेड़ उगे हैं?
तेच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तसं व्हायलंय.
मग आता त्याच्यासाठी काय करावं लागेल?
अंगूर का पेड़ होगा तो हम कैसे ऐसे ऐसे तोड़ेंगे?
आ मग आता
लेट लेट चालायले, लेट लेट. नेट वापस बंद करा.
मुंबईला कुठे? मुंबईला लाईव्ह चालू आहे आपल्या ठाण्यातून.
थांबा. हॉटस्पॉट बंद कर.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करायचे आहेत. हो. चला लवकर लवकर. मुंबईला कुठे? मुंबईला ठाण्यामध्ये राहतो आम्ही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे लवकर लवकर. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा,
मैं नहीं जानता, मैं जानता नहीं उठा
लाईक करा लवकर लवकर सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. हाय हाय तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय सगळेजण नक्कीच कमेंट करून सांगा. आपला लाईव्ह मुंबईवरून चालू आहे यूट्यूब फॅमिली, तुम्ही कुठून बघताय सांगा. बोला की मुंबईला कुठे? मुंबईला ठाण्यात राहते, सोलापूर. Thank you, सोलापूरहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आ काय झालं?
हो गया पागल।
नेटचा काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा. आपला लाईव्ह तुम्हाला कसा दिसतोय, बरोबर दिसतोय का, अडकत अडकत चालतोय, सांगा बरं युट्यूब फॅमिली मला सगळ्यांनी कमेंट करून.
जाणार नाही.
नेटचा काही प्रॉब्लेम आहे का काय माहित नाही. मुंबईला कुठे? मुंबईला ठाण्यात राहतो. लाईव्हला सगळा ऍड्रेस सांगू शकत नाही मी, सॉरी. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं.
अजून फिरताय गोल गोल ते.
कस काय?
आणि त्याच्यामुळे ते वाढणारे लोक वाढायला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता बोल बरं.
मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, मराठीमध्ये.
मी पण आलो आहे. का म्हणते कमेंट?
अहो ते इंग्लिशमध्ये आहेत. तुम्ही.
हाँ, पीला फिर
चला लवकर लवकर कमेंट वाचा ना ताई. अ आपला आवाज स्टॉप झाला होता बरं का भावांनो, बहिणींनो, आपला आवाज स्टॉप झाला होता आणि माईक दबत नव्हतं. कुठे फिरायला गेले? कुठे नाही फिरायला, घरीच आहेत आम्ही. आणि सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. लाव लाईव्ह एवढा रोज का घेतलो नव्हतो ताई? सपना स्वामी, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आम्ही जालनावरून आहेत ताई, आपण कुठून आहेत? मी मुंबईहून आहे. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. स्वागत आहे लाईव्हला. भारत माता की जय. लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. आणि तुम्हाला आपला लाईव्ह बरोबर दिसतोय का सांगा बरं कमेंट करून सगळ्यांनी. कमेंट करून सांगा लाईव्ह बरोबर दिसतोय का. वंदे मातरम.
मैं क्या खेल रहे, पत्ता काट रही है.
हॅलो साई.
मैं पत्ता काट
लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. हाय हाय तुम्हाला पण. आणि यूट्यूब फॅमिली, तुम्हाला कोणाला सुपर चॅट करायचं असेल तर लाईव्हला तुम्ही करू शकताय. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. Hi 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 तुम्हाला पण. हॅलो, कसे आहेत सगळेजण? आशा करते मस्त असतान. कुठून आहेत? मुंबईहून. बाय. चहा झाला? झाला का चहा पाणी? हो झाला चहा पाणी. कुठून आहे? मुंबई. मुंबई. तुमचा चहा पाणी झालाय का सांगा बरं कमेंट करून सगळ्यांनी.
पळते ना कुत्रे, काहीच करता येणार नाही मग.
मला उडी खाता.
कुठून खाशील उडी?
सपना का हो बाय. माझी कमेंट का वाचत नाहीत? मला मराठीमध्ये कमेंट द्या तुम्ही, मी नक्कीच तुमची पण कमेंट वाचन. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये
अरे देख देख देख.
सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. Archana Y T या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
लागलंय रे.
तू हीरोइन क्या बेटा है?
लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
ऐसे छतरी खोल ऐसे दिखा.
हा
लागलंय.
मैं भी चप्पल मैं चश्मा वाला है.
सपना, तुमचा झाला का चहा पाणी? लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी.
पहले मैं ऐसे करूंगा, पैसा देख ले गाड़ी में से, फिर तो ऐसा, फिर तो आएगा, मैं ऐसे करेगा. अभी देख
कोण दादा तुम्ही?
अटैक अटैक देख बाबू कुदी खाली
नाव सांगा तुमचं. आहो पण मुंबईमध्ये कुठे आहे?
के
Like done, thank you.
बाबू इधर से फिर से करना ये.
Curtain मुंबईवरून मी अमोल पाटील. अमोल पाटील, अमोल दादाचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. लाईक केलं नसेल तर.
बाबू
लाईक केलं ओ my, thank you my. Like केलं, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हला तुमचं पण. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जय श्रीराम. अमोल दादा कुठून आहात? लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शंभूराजे. हाय ताई, हाय हाय तुम्हाला पण. सगळ्यांना हाय. हर हर महादेव. लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा. मी पुणेकर, तुम्ही? जय शिवराय, जय भीम. जय भीम, जय शिवराय. सगळ्यांना स्वागत आहे लाईव्हला.
बाबू एले
चहा पाणी झाला का तुमचा? चहा पाणी झालाय आमचा, तुमचा झाला का? आम्ही पण पुणे.
रुक, एक अच्छे वाले बना के देता है.
मुंबईवरून कोणते ठिकाण? हो का, छान. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
दोन दोन मिनिटं गुता, एक एक सेकंड, दोन दोन मिनिटं गुता.
अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपला लाईव्ह ह्या टायमाला पाचच्या आसपास लाईव्ह चालू होत असतो. चहा झाला का मग तुमचा? लाईव्ह चालू असतो आपला पाच वाजता, संध्याकाळी पण चालू असतो अकरा वाजता, साडे दहा अकरा वाजता चालू असतो लाईव्ह. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. हो का, या लवकर लवकर. काय म्हणता बाकी सगळे, कसे तुम्ही सगळेजण? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कारण की बऱ्याच ठिकाणी ह्या चार पाच दिवसामध्ये पाऊस खूप झालेला आहे. तुमच्या इकडं पाऊस आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या इकडं आता सध्या पण खूप आभाळ आहे, पाऊस पडू शकतोय संध्याकाळपर्यंत. सकाळपासूनच आभाळ आलेला आहे, सकाळी आला होता थोडा पाऊस. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
दोन कप चहा होती त्याला काय? ते मोबाईल घे ना, दुसरा घे ना त्यापाशी मोबाईल, त्याला कशाला बोट लावू?
द्या मग. काय करता तुम्ही? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, व्यवस्थित कमेंट करा. अमोल दादा तुमचंही स्वागत आहे लाईव्हला, नीट कमेंट करा.
काय चाललंय बाकी? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. आपल्या लाईव्हला तुम्ही नवीन नसतान तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
दादू एरोप्लेन
कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. मेरा लाइव मुंबई से चालू है. आप कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना.
मैं दहा रुपये मला स्मूथी घ्यायची.
मेरे लाइव में नए हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो.
मला दहा रुपये मला स्मूथी घ्यायची.
सुनीता, तुम्ही पण पुणेकर का? अ, हम पटना से. Thank you.
काय
Patna से लाइव देख रहे हो, बहुत अच्छा लगा है. अ, मेरे लाइव में बहुत अच्छे अच्छे यूट्यूब फैमिली है. अ, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है.
पैसे दे मला स्मूथी.
यूट्यूब फैमिली, आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना.
मला दहा रुपये मला स्मूथी घ्यायची. स्मूथी
पटना पता है? अ, नहीं, मेरे को पटना पता नहीं है, मेरे को मालूम भी नहीं.
मला स्मूथी घ्यायची.
आ
दहा रुपये मला स्मूथी घ्यायची.
ए, याला दहा रुपये द्या हो. तुमचे द्या, मी देईन नंतर तुम्हाला.
झाला दे.
माझ्याकडे पण नाही दहा रुपये आता. आता माझ्याकडे तीन रुपये असते.
मग दहा रुपये कुठे दिले?
पाच रुपयाचा पाव कुणी खाल्ला?
मी बोललो तुझ्या पैशाचे दे मला.
मी माझ्याकडे पैसे नाहीत ना. मी आता पैसे बिशे देणार नाही आता कुणाला. बस झालं, तुम्हाला पैसे द्यायचे नाही कोणाला.
मग मला पैसे दे मग पटलं. तीन रुपये दे मग.
गेले काय सगळे? हाय, आहेत ना. नेटचं जर काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळं आपल्या व्यवस्थित दिसत नाही मग. खाना खाया आपने? अ, नहीं, खाना नहीं खाया है, खाना बनाने का है. अभी खाना नहीं बना है, खाना बनेगा तब तो खाना खाएंगे. अ, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं.
काय
अमोल दादा, मला सांगा बरं, माझं व्यवस्थित तुम्हाला लाईव्ह दिसतोय का?
मग त्या- त्याच्याची चावी कुठे आहे? त्या लॉकरची चावी कुठे?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या युट्यूब चॅनलमध्ये.
आहे त्या लॉकरची चावी कुठे?
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
ए ये बाबू रुक, ये बाबू
माझं पण तेच होऊ राहिलं. हो का? तुमचं पण नेट चालू नाही राहिलं का? आमचं बी नाही नेट चालू राहिलं माय, अडकायलंय. स्वागत आहे सगळ्यांचं. बंद होते लाईव्ह मध्येच. तेच काहीतरी नेटचाच काही तर प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठीच लाईव्ह बंद होते. लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
मोठी मोठी मोठी.
लाईव्ह बंद नाही होत, लाईव्ह डायरेक्ट स्टॉप होते. Like done. Ramakrishna
Ramakrishna Hari. Archana, like करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक डन करा.
आता दहा रुपये जर तुझे दिल्यावर कोणाला मागशील पैसे?
तुला.
आ आता एक रुपये देणार नाही तुला मी, एक रुपये. तुला तुझ्या दहा रुपयावर उड्या मारायलास ना.
दोन रुपये, दोन रुपये, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चल निघ आता. लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा सगळ्यांनी. थांबा एक मिनिट. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आजच होऊ राहिलं असं हो, तरी मी नेट मारलं आताच. हो का, आताच तुम्ही नेट पॅक केलं का?
नाही नाही, ते तुमचा प्रॉब्लेम नाही म्हणा, ते आमच्याकडे प्रॉब्लेम आहे.
तर ते मला कसं, मला वाटतंय आमच्या इकडं आभाळ आलंय ना, त्यासाठी मग नेट व्यवस्थित चलत नसन.
आवाज नाही, तुझ्याच नेट मोबाईलचा प्रॉब्लेम चाललाय नेटचा. तुझा नेट चला नाही, बाकी सगळं चला लागलं.
माझंच नेट चलत नाही. हाय हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. हाय हाय, कसे आहेत सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. अं, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर अं, माझंच काहीतरी नेटचा प्रॉब्लेम आहे बरं का. बघू आपण नंतर लाईव्ह बंद झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे तर अं, नीट करूया आपण लाईव्हचा प्रॉब्लेम, कारण की नंतर पण लाईव्ह घ्यायचं आपल्याला. ताई तू तू सुनील चव्हाणला ओळख ताई तू सुनील चव्हाणला ओळखता ना? अ, नाही नाही,
सुनील चव्हाण नाही, सूरज चव्हाण.
सुनील चव्हाणला मी ओळखत नाहीये. हो, तेच होऊ राहिलं वाट वाटतं इकडे पण आभाळ आहे फार. हो का, त्यासाठीच नसन चलत नेट मला वाटते. विजेंद्र पाटील, स्वागत आहे लाईव्हला दादा. भाषा समझ में नहीं आ रही. एक मिनट, मेरा तो मोबाइल ही नहीं चल रहा है. और स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. पिराजी हैदराबाद, तुम्ही सुंदर व्हिडिओ बनव बनवते हो, एक लाईक कर दिया, तुम खूबसूरत है. अ, स्वागत आहे लाईव्हला. Thank you दादा. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला.
मामा चप्पल.
थोडा सुपर चॅट करा प्लीज सगळ्यांनी. हो, सुपर चॅट पण करा सगळ्यांनी थोडा थोडा.
मा अरे हे कुठे चप्पल?
ती तिकडं.
इच्छा चालली.
चला भेटू परत, जरा काम आहे आता. हो चालतंय चालतंय अमोल दादा, चालतंय. नंतर या लाईव्हला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हाय तुम्हाला पण. लाईव्हला लाईक करा आणि सुपर चॅट करा सगळ्यांनी थोडा थोडा लाईव्हला आपल्या.
नको मग चहा नको, थोडस थोडस दूध उरलं तर.
बनवा बनवा बनवा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. बंद होते लाईव्ह मध्येच.
Net problem.
Live like करा सगळ्यांनी. स्वागत आहे शिवलिंग. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान आणि मी पण मस्त आहे. तुमचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी पटापट. भागवत शिंदे चौदा लाईक केलं बघा आता म्या. ताई आता गाडी भरून निघालोय गुजरात, संध्याकाळी टाइमला हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि मला मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन मी सगळ्यांना. इंग्लिशमध्ये करू नका कमेंट, मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. आताच हो राहिलं असं हो तरी मी नेट मारलं आताच. मला तर नेटचं पटकन रिप्लाय येतच नाही message. Maharashtra police Nashik, Maharashtra police Nashik दादा तुमचं स्वागत आहे. आमचं काय चालणार आहे, आमचं काम आहे देशाची सेवा करणं. आम्ही देशाची सेवा करतो. आम्ही सीमेवरती आहे. स्वागत आहे तुमचं पोलीस दादा आपल्या लाईव्हला. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. आणि यूट्यूब फॅमिली तुम्हाला कोणाला आपल्या लाईव्हला सुपर चॅट करायचं असेल तर करा लवकर लवकर थोडा थोडा सगळ्यांनी. सुपर चॅट करा करायला कळत नाही मला, वाट नाव टाकायचं फक्त कळत नाही एवढं नाव कसं टाकायचं, कोणतं अक्षर. Thank you. खाली बघा सुपर चॅट करायला तुम्हाला खाली एस एस नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही त्या एस नावाला तुम्ही त्याला क्लिक करा, त्याच्यावर जाऊन मग तिथून तुम्ही आपल्याला सुपर चॅट करू शकता.
त्याच्यावर जाऊन करायचं.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्ह बरोबर दिसतोय का सांगा बरं कमेंट करून, कारण की इकडं आपल्याला अजून कमेंटच आल्या नाहीत.
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. चहा पाणी झालं. कोण ओरडू राहिले? कालवा बहुत हो गया. चला लवकर लाईक डन करा सगळ्यांनी, सुपर चॅट करा लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्की. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलं गाव हो मावशी? आमचं गाव आहे जालना. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. सोलापूरहून लाईव्ह बघताय, thank you, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
चार्जिंग किती आहे?
चार्जिंग आहे पाच टक्के. बंद करू का हे लाईव्ह? बघा काय झालंय तर चला नाही बी नाहीये. चार जण. हा, नेटचं काय झालंय काय नाही बघा बरं.
तेरा जण दाखवतोय मला.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी, युट्यूब फॅमिली. का इकडं चक्रच फिरतोय. हम्म आ
चक्रच.
काय कर बंद.
या ना इकडं.
बंद कर ना तुला.
वय नाही म्हणून तर मी सांगायले.
काय होय ना?
बंदच व्हाय नाही.
हे
हम्म. याला नेट कुणाचं होतं या मोबाईलला?
घरातल्या मोबाईलचं.